शिराळा तालुक्यातील करुंगली येथील श्री निनाईदेवी मंदीराचे मूर्ती प्राणप्रतिष्ठापन व कलशारोहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिराळा तालुक्यातील करुंगली येथील निनाईदेवी मंदिराचे मूर्ती प्राणप्रतिष्ठापन व कलशारोहण समारंभ शुक्रवारी उत्साहात संपन्न झाले. सकाळी 8 वाजल्यापासून गणेश पूजन, वास्तुशांत, होम हवन, नवगृह स्थापना आदी कार्यक्रम सुरू होते. दुपारी 2 वाजता 108 श्रीमहंत परमपूज्य मठाधिपती श्री सुंदरगिरीजी महाराज यांच्या हस्ते कलशारोहण समारंभ पार पडला. दुपारी 3 वाजता करुंगली ग्रामस्थांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रात्री 9 वाजता हभप सौ शालिनीताई देशमुख यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे नेटके व उत्कृष्ट आयोजन श्री निनाईदेवी जीर्णोद्धार मंडळ करुंगली, मराठेवाडी, गुंडगेवाडी, विठ्ठलनगर व ग्रामपंचायत करुंगली यांनी केले होते.